नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता आठवीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता आठवी, विषय गणित, घटक एकचल समीकरणे आणि आज आपण शाब्दिक उदाहरणे Word Problems पाहणार आहोत. तर सुरुवात करूया. शाब्दिक उदाहरणे Word Problems. शाब्दिक उदाहरणातील दिलेल्या माहितीसाठी चल वापरून ती माहिती बैजिक राशीत कशी लिहितात ते पाहू. आता बघा, इथे काय दिलेलं आहे, माझे वय x वर्ष आहे, बरोबर आहे. माझं वय x वर्ष आहे. माझ्या बाबांचे वय माझ्या वयापेक्षा 32 वर्ष जास्त आहे, म्हणून बाबांचे वय टिंबटिंब वर्ष. म्हणजे बाबांचं वय किती असायला पाहिजे? बघा, माझं वय x वर्ष आहे, बाबांचं वय माझ्या वयापेक्षा 32 वर्ष जास्त आहे. म्हणजे बाबांचं जे वय आहे ते काढण्यासाठी माझ्या वयात 32 मिळवायला लागतील, म्हणून बाबांचं वय होईल x अधिक 32 वर्ष. हे लक्षात आलं ना? आता बघा, माझ्या आजीचे वय माझ्या वयाच्या चौपटीपेक्षा 10 वर्ष जास्त आहे. माझं वय x वर्ष आहे, मग आजीचं वय चौपटीपेक्षा 10 वर्ष म्हणजे एक्सला 4 निघुनलं, चौपट आहे म्हणून 4 निघुनलं, दुप्पट असते 2 निघुनलं असतं, तिप्पट असतं 3 निघुनलं असतं, म्हणजे 4x अधिक 10 वर्ष. हे अधिक 10 का? कारण चौपटीपेक्षा 10 वर्ष जास्त आहे, बरोबर आहे. पुढे बघा, माझ्या बहिणीचे वय माझ्यापेक्षा 4 वर्षांनी कमी आहे, म्हणजे बहीण धाकटी आहे ना, लहान आहे आपल्यापेक्षा, 4 वर्षांनी कमी आहे. आता माझं वय x वर्ष आहे आणि बहिणीचं वय 4 वर्षांनी कमी आहे, कमी आहे म्हणजे वजाबाकी, म्हणून बहिणीचं वय बरोबर x वजा 4 वर्ष. ठीक आहे. आता बघा, माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा 5 वर्षे जास्त आहे. आता माझं वय x वर्ष आहे, मित्राचं वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा, निम्म्यापेक्षा म्हणजे माझ्या वयाला 2नी भागलं की निम्म मिळेल ना, म्हणजे x छेद 2 येईल. आणि त्याचं वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा 5 वर्ष जास्त आहे, म्हणून x छेद 2 अधिक 5 वर्ष. बघा, x छेद 2 अधिक 5 वर्ष, हे काय येतंय लक्षात आलं? माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा, वयाचं निम्म म्हणजे 2नी भागायचंय, वयाच्या दुप्पट म्हटलं असतं तर 2नी गुणलं असतं. आता इथे माझ्या आईचे वय माझ्या वयाच्या 3 पट आहे, माझं वय x आहे, आईचं वय 3 पट आहे, म्हणजे 3नी गुणायला लागेल, म्हणून आईचे वय जे आहे ते 3x वर्ष झालं. ठीक आहे, लक्षात आलं?
आधी दिलेल्या माहितीनुसार माझ्या मित्राचे वय जर 12 वर्षे असेल तर माझे वय किती? ठीक आहे, आता आपण उदाहरण सोडून बघू. माझ्या मित्राचे वय माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा 5 वर्ष जास्त आहे, हे आपण पाहिले. माझं वय किती? एक्स वर्ष आहे ना, माझे वय बरोबर एक्स वर्ष. मित्राचे वय किती होईल मग? एक्स छेद 2 अधिक 5 का आलं? कारण माझ्या वयाच्या निम्म्यापेक्षा, मग माझं वय एक्स, त्याचे निम्मे करण्यासाठी 2 भागलं आणि अधिक 5 कारण 5 वर्ष जास्त आहे म्हणून. एक्स छेद 2 अधिक 5 बरोबर 12. का 12 का? कारण मित्राचे वय त्यांनी सांगितलं 12 वर्ष असेल तर माझे वय किती, म्हणजे मित्राचं वय 12 वर्ष आहे. हां, म्हणून हे एक्स छेद 2 अधिक 5 बरोबर 12 केलेलं आहे, कारण हे मित्राचं वय मानलेलं आहे ना, आणि ते तर त्यांनी दिले 12 वर्ष, म्हणून एक्स छेद 2 अधिक 5 बरोबर 12. आता माझं वय काढायचं म्हणजे ह्या एक्सची किंमत काढायची आहे. प्रत्येक पदाला 2 गुणून तुम्हाला माहिती आहे की अशा वेळेला हे एक्सची किंमत काढायची म्हणजे एक्स एकटं ठेवायचं आहे आपल्याला. मग सुरुवात इथून करू, हे छेदस्थानी 2 आहेत त्यांना घालू, ते घालवण्यासाठी त्याची विरुद्ध क्रिया म्हणजे गुणाकाराची क्रिया करायला लागेल, कारण ते इथे छेदस्थानी आहेत म्हणून. म्हणून एक्स छेद 2 गुणिले 2 अधिक 5 गुणिले 2 बरोबर 12 गुणिले 2 बरोबर. प्रत्येक पदाला 2 गुणलेलं आहे. आता इथे भाग गेला, बे एक के बे, इथे गेला बे एक के बे. आता बघा म्हणून काय राहिलं, एक्स गुणिले 1 एक्सच येईल, अधिक 5 गुणिले 2 10, म्हणजे इकडे डाव्या बाजूला एक्स अधिक 10 आणि इकडे 12 दुनी 24, म्हणून एक्स अधिक 10 बरोबर 24. हे लक्षात येते. पुढे आता आपल्याला एक्सची किंमत काढायची म्हणजे 10 नको, म्हणून दोन्ही बाजूतून 10 वजा करू, म्हणून एक्स अधिक 10 वजा 10 बरोबर 24 वजा 10, 10तून 10 गेले 0, म्हणजे डाव्या बाजूला फक्त एक्स राहिले, 24 मधून 10 गेले 14, म्हणून एक्स बरोबर 14, म्हणजे माझं वय किती, 14 वर्ष. माझं वय म्हणजे हे गणितातलं वय, माझं वय जास्त आहे, पण या ठिकाणी म्हणून माझे वय 14 वर्ष आहे. आठवीतल्या मुलांचं असतं 14 वर्ष. बघा कृती, चौकटीत योग्य संख्या लिहा. बघा या ठिकाणी आयताची आकृती दिसते आणि त्यांनी लिहिलेलं पण आहे. मी आयत आहे, माझी परिमिती 40 सेंटीमीटर आहे. आता इथं रुंदी एक्स दाखवली आहे आणि लांबी जी आहे ती रुंदीच्या तिप्पट आहे, म्हणजे जी काही रुंदी आहे त्याला 3 गुणलं की लांबी मिळेल.
आयताची परिमिती बरोबर 40. आता बघा या ठिकाणी आयताला या ठिकाणी ही लांबी आहे, त्याच्यासमोरची ही लांबी, या दोघांचं माप समान असतं. ही रुंदी आहे, याच्यासमोर ही जी रुंदी आहे त्याचंही माप ह्या रुंदी इतकं, म्हणजे दोघांचं समान असतं, कारण आयताच्या समोरील बाजूंची लांबी समान असते ना. तर या ठिकाणी दोन्ही का गुणले, कारण परिमिती काढायची म्हणजे सर्व बाजूंची बेरीज येते, बरोबर ना. मग आता इथे पहिल्यांदा लांबी आणि इथे रुंदी, लांबी अधिक रुंदी करा, त्याला दोन्ही गुणा बरोबर परिमिती आहे, म्हणून हे इथे दोन्ही गुणलेलं आहे. आता इथे लांबी काढायची, आता लांबी किती आहे, रुंदीच्या तिप्पट, रुंदी मानली एक्स, मग लांबी होईल 3x, मग इथे एक्स दिलं म्हणजे इथे 3 लिहायला लागेल, बरोबर आहे. आणि रुंदी एक्स दिलेली आहे, मग इथे 1 लिहायला लागेल ना, कारण तेव्हाच ते एक एक्स म्हणजेच एक्स. आता 2 गुणिले चौकटीत काय लिहायला लागेल, तर या दोघांची बेरीज करायची, 3 आणि 1ची बेरीज येते 4, 4x म्हणजे 4 लिहिले, बरोबर आहे. पुढे आता बेचोक 8 म्हणजे इथे 8 येतील, 8x बरोबर 40, म्हणून x बरोबर किती, 8 ने 40ला भागलं तर 5 येतं, कारण इकडे या दोघांमध्ये गुणाकाराची क्रिया आहे. मग x ची किंमत काढायची, मग हा छेदस्थानी जाईल, मग 40 छेद 8 म्हणजे 8 एके 8 आणि 8 पंचे 40, म्हणून x बरोबर 5. म्हणून आयताची रुंदी बरोबर किती सेंटीमीटर, x ही आयताची रुंदी आहे, मग ती आली 5 सेंटीमीटर. आणि आयताची लांबी बरोबर किती आली, तर 5 ने 3ला गुणलं की, कारण तिप्पट लांबी आहे ना, रुंदीच्या तिप्पट आहे लांबी, मग रुंदी आली 5, 5ला 3 गुणा म्हणजे 15 सेंटीमीटर, म्हणजे आयताची रुंदी 5 सेंटीमीटर व आयताची लांबी 15 सेंटीमीटर. तर अशा पद्धतीने आपण हेही पाहिलेलं आहे. सोडवलेली उदाहरणे. पहिलं उदाहरण आहे, जोसेफचे वजन त्याच्या लहान भावाच्या वजनाच्या दुप्पट आहे. दोघांचे मिळून वजन 63 किलोग्रॅम आहे, तर जोसेफचे वजन काढा. आता उदाहरण आपण प्रत्यक्ष सोडवूया. उकल. जोसेफच्या लहान भावाचे वजन x kilogram मानू, बरोबर आहे. म्हणून जोसेफचे वजन त्याच्या भावाच्या वजनाच्या दुप्पट म्हणजे 2 गुणायला लागेल त्या भावाच्या वजनाला. मग भावाचं वजन किती आहे, x आहे, त्याला 2 गुणलं म्हणून 2x झाले, बरोबर आहे. हे इथं लक्षात आलं, ठीक आहे. अर्थ समजला पाहिजे आपल्याला, तर ही गणितं सोडवता येतात. म्हणून दिलेल्या माहितीवरून x अधिक 2x बरोबर 63 हे का लिहिलं मी, दोघांचे मिळून वजन 63 किलोग्रॅम आहे. लहान भावाचं वजन x लिहिलं, त्याच्यामध्ये मोठ्या भावाचं वजन मिळवा म्हणजे 2x मिळवा, x अधिक 2x दोघांची बेरीज करा, ती 63 येते.
म्हणून 3x बरोबर 63. आता 3x काय आले, x आणि 2x ची बेरीज केली 3x आले. म्हणून x बरोबर 63 छेद 3. आपल्याला माहिती आहे x ची किंमत काढायची म्हणजे 3 इकडे नको, इकडे ती गुणाकाराची क्रिया आहे, विरुद्ध दिशेला जाताना भागाकाराची क्रिया होते. विरुद्ध दिशेला जातं म्हणजे काय, इकडे पण 3 भागलं, इकडे पण 3 भागलं, इकडे 3 1 3, 3 1 3, म्हणून इथे x राहिले आणि इकडे 63 छेद 3 आहेत. मग आता याला भाग जाईल, 3 1 3 आणि इथे 21चा म्हणजे कसा, 3 2 6, 7 6 गेले बाकी 0, हे वरचे 3, 3 1 3, म्हणून x बरोबर 21. आता हे x काय आहे, लहान भावाचं वजन आहे ना, म्हणून x बरोबर 21 किलोग्रॅम. जोसेफच्या लहान भावाचं वजन 21 किलोग्रॅम. म्हणून जोसेफचे वजन किती, 2 गुणिले x, 2 गुणिले x, x ची किंमत टाका, 2 गुणिले 21 बरोबर 42 किलोग्रॅम. म्हणजे जोसेफच्या लहान भावाचं वजन 21 किलोग्रॅम, तर जोसेफचं वजन 42 किलोग्रॅम. झालं बघा, पहिलं उदाहरण झालं आपलं. दुसरं काय उदाहरण आहे, तर एका अपूर्णांकाचा अंश त्याच्या छेदापेक्षा 5ने मोठा आहे. अंश व छेद यामध्ये प्रत्येकी 4 मिळवल्यास 6 अंश छेद 5 हा अपूर्णांक मिळतो, तर अपूर्णांक काढा. ठीक आहे, उकल. अपूर्णांकाचा छेद x मानू. मी छेद का x मानला, कारण जो अपूर्णांकाचा अंश आहे तो छेदापेक्षा 5ने मोठा आहे, म्हणजे मग आपल्याला ते बेरीज करता येईल. ते कसं ते इथे लिहिल्यावर लक्षात येईल बघा. म्हणून त्या अपूर्णांकाचा अंश छेदापेक्षा 5ने जास्त म्हणजे x अधिक 5 आहे. आता मी या ठिकाणी म्हटलं असतं की अंश x आहे तर छेद काय झाला असता, x वजा 5 झाला असता. वजाबाकी करण्यापेक्षा बेरीज करणं तुम्हाला पटकन सोपं जातं, म्हणून या ठिकाणी अपूर्णांकाचा छेद x मानू, म्हणून त्या अपूर्णांकाचा अंश छेदापेक्षा 5ने जास्त म्हणजे x अधिक 5 आहे. तसं केलं तरीही उत्तर बरोबर येणार आहे, असं केलं तरी उत्तर बरोबर येणार आहे. म्हणून तो अपूर्णांक आता काय होईल, अंशात x अधिक 5 येईल आणि छेदस्थानी x येईल. ठीक आहे, पुढे त्याच्या अंशात व छेदात 4 मिळवल्यास नवीन अपूर्णांक 6 अंश छेद 5 होईल. ठीक आहे, म्हणजे आता काय करायचं, याच्यामध्ये x अधिक 5 मध्ये पण 4 मिळवायचे आणि छेदामध्ये म्हणजे x मध्ये पण 4 मिळवायचे, मग बरोबर किती येणार, 6 अंश छेद 5. ठीक आहे, लिहिल्यावर लक्षात येतं ना. म्हणून x अधिक 5 अधिक 4 छेद x अधिक 4 बरोबर 6 छेद 5. म्हणून 5 आणि 4ची बेरीज केली 9 आली, म्हणून x अधिक 9 इथे आहे आणि इथे x अधिक 4. ठीक आहे, बरोबर 6 अंश छेद 5.
आता हे कसं आपण तिरकस गुणाकार करतो ना, ए छेद बी बरोबर सी छेद डी, मग ए डी बरोबर बी सी येतं. हा नियम मागे मी स्पष्टीकरण दिले म्हणून हे केलेलं आहे. आता या ठिकाणी 5ने एक्सला गुणलं 5x येतं, 5ने 9ला गुणलं 45 येतं, 6ने एक्सला गुणलं 6x येतं आणि 6ने 4ला गुणलं तर 24 येतं. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे 5x आहेत ते विरुद्ध दिशेला जाताना वजा होतील म्हणून 6x वजा 5x केले. 45 डाव्या बाजूला आहे, त्या डाव्या बाजूला आपण हे अधिक 24 पाठवले, जात असताना ते वजा 24 होणार, विरुद्ध दिशेला जाताना विरुद्ध क्रिया होते, म्हणून 45 वजा 24 बरोबर 6x वजा 5x. 45 मधून 24 गेले 21, 6x मधून 5x गेले 1x, 1x म्हणजेच x, म्हणून 21 बरोबर x म्हणजेच x बरोबर 21, म्हणजे अपूर्णांकाचा छेद किती आला 21 आला, बरोबर आहे. म्हणून अपूर्णांकाचा अंश बरोबर काय ना, 5ने जास्त आहे, 21 अधिक 5, म्हणून अपूर्णांकाचा अंश बरोबर 26, बरोबर आहे. म्हणून तो अपूर्णांक बरोबर 26 अंश छेद 21. आलं लक्षात? हे 26 छेद 21 कसं आलं ते इथे फक्त समजून घ्या. इथे जरा मी थोडं घाईत सांगितलंय पण ते तुमच्या लक्षात येईल की हे 5x 6xच्या बाजूला पाठवले म्हणजे उजव्या बाजूला पाठवले, अधिक आहेत म्हणून वजा झाले. 45च्या बाजूला म्हणजे डाव्या बाजूला 24 पाठवताना ते अधिक आहेत ते वजा झाले, इथेच बाकी तुम्हाला सगळं येतं. तिसरं उदाहरण आहे बघा, रत्नाजवळची रक्कम रफिक जवळच्या रकमेच्या तिपटीपेक्षा 200 रुपयांनी जास्त आहे. रत्नाजवळचे 300 रुपये घेऊन रफिकला दिले तर रत्नाजवळची रक्कम रफिक जवळच्या रकमेच्या 7/4 पट होते, तर रफिक जवळची मूळ रक्कम किती होती? मूळ रक्कम काढण्यासाठी खालील कृती पूर्ण करा. आता मी हे कृती पुस्तकात दाखवले तशा पद्धतीने दाखवत नाही, मी थेट गणित सोडवतो. उकल. रत्नाजवळची रक्कम रफिक जवळ असलेल्या रकमेच्या तिपटीपेक्षा 200 रुपये जास्त आहे. रफिक जवळची रक्कम x रुपये म्हणू. आता रफिकची रक्कम किती, x मानली, बरोबर आहे. म्हणून रत्नाजवळची रक्कम 3x अधिक 200 कुठून आले? इथे तर कुठेच दिसत नाही 3x अधिक 200, तर ते कुठून आले? तर इथे काय म्हटलंय त्यांनी, रत्नाजवळची रक्कम रफिकजवळ असलेल्या रकमेच्या तिपटीपेक्षा, रफिकची रक्कम x आहे ना, मग त्याच्या तिपटीपेक्षा म्हणजे 3x झाले, तिप्पट म्हणजे 3 गुणायचं म्हणजे 3x झाले, तिपटीपेक्षा 200 रुपये जास्त आहे म्हणजे 200 त्यात पुन्हा मिळवा, म्हणून 3x अधिक 200 झाली रत्नाजवळची रक्कम. पुढे जाऊया.
रत्नाकडचे 300 रुपये घेऊन रफिकला दिले, म्हणून रत्नाजवळ उरले रुपये 3x वजा 100. आता हे काय झालं? आता बघा रत्नाकडे हे एकूण रुपये आहेत ना, मग त्यापैकी झाले काय 3x अधिक 200 तिच्याकडे होते, पैकी 300 रुपये दिले, बरोबर बरोबर आहे ना तिच्याकडचे. आता तिच्याकडे काय राहिले 3x वजा 100, कारण तुम्ही बघा 200तून तुम्ही वजा 300 केला तर वजा 100 येईल ना, म्हणून हे अधिक 200च्या ऐवजी इथे वजा 100 राहिले, 3x आहेत तसेच आहे. लक्षात आलं? हे का उरले तर 200 मधून 300 वजा केले की वजा 100 येते, म्हणून रफिक जवळ झाले x अधिक 300 रुपये. आता रफिक जवळ x अधिक 300 कसे झाले? रफिककडे किती होते? x रुपये होते. रत्नाकडचे 300 रुपये रफिकला दिले, म्हणजे रफिककडे 300 रुपये वाढले, वाढले म्हणजे बेरीज, म्हणून x अधिक 300 रुपये. रत्नाजवळची नवीन रक्कम ही रफिक जवळच्या रकमेच्या 7/4 पट झाली. ठीक आहे, म्हणजे रत्नाजवळची आता नवीन रक्कम कोणती आहे तर ही आहे 3x वजा 100. पहिली तिच्याकडे एवढे होते पण ते तिने दिलेत, म्हणजे तिच्याकडची नवीन रक्कम म्हणजे ही सध्याची रक्कम तिच्याकडे असणारी 3x वजा 100 आहे. ही रक्कम रफिक जवळच्या रकमेच्या 7/4 पट झाली. इथे लिहिलं की लक्षात येईल. म्हणून रत्नाजवळची रक्कम छेद रफिक जवळची रक्कम बरोबर 7/4. हे जे स्पष्टीकरण, याचं स्पष्टीकरण आहे. ठीक आहे, आता रत्नाजवळची रक्कम 3x वजा 100, रफिक जवळची रक्कम x अधिक 300, बरोबर ना? पहिले x होते, नंतर त्याला दिले ना 300 रुपये, म्हणून x अधिक 300 झाले बरोबर 7/4. असं असेल तर आपण तिरकस गुणाकार करतो, तुम्हाला माहिती आहे. म्हणून 4ने या 3x वजा 100ला गुणलं आणि 7ने या x अधिक 300ला गुणलं, म्हणजे ते हे डाव्या बाजूचं उजव्या बाजूला जात असताना अंशात जाते. ठीक आहे, तर 7 गुणिले कंसामध्ये x अधिक 300. आता गुणाकार तुम्हाला येतो 4 त्रिक 12, 12x वजा 400 आणि इकडे 7x अधिक 2100 म्हणजे 2100. म्हणून बघा 12x वजा 400 बरोबर 7x अधिक 2100. आता इथे काय केलं, 7x या बाजूला काय घेतले, 400 विरुद्ध दिशेला, वजा 400 विरुद्ध दिशेला जाताना अधिक 400 होणार, अधिक 7x विरुद्ध दिशेला जाताना वजा 7x होणार, उलट क्रिया होते ना, म्हणून 12x वजा 7x बरोबर 2100 अधिक 400, मग 5x बरोबर 2500. हे कसं आलं, 12x मधून 7x गेले, 5x राहिले, 2100 अधिक 400 बरोबर 2500.
म्हणून एक्स बरोबर 500. आता एक्स बरोबर 500 कुठून आले? बघा, 5ने 2500ला भाग लावला तर 5 5 25, पुन्हा शून्याचा भाग शून्याचा भाग म्हणजे 500, म्हणून एक्स बरोबर 500. म्हणून रफिक जवळ 500 रुपये होते. कारण रफिक जवळ किती रक्कम होती? मूळ रक्कम म्हणजे पहिली रक्कम किती होती? एक्स होती. आणि एक्स म्हणजे किती आले? 500 रुपये. म्हणून रफिक जवळ 500 रुपये होते असं आपल्याला उत्तर मिळालेलं आहे. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि हो, जे बेलचं आयकॉन दिसतंय ना त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.